सकाळी उठल्यानंतर अंथरुणातनं उठू नये, नुसतं बसून राहावं, काहीतरी लोळावं, असंच काहीतरी वाटतं, करू नये असं वाटतं. हे नेमकी काय पोझिशन आहे आणि का होतं असं? नमस्कार, वैद्य सुविनय दामले. काही वेळा खूप आळस येतो, सकाळी उठल्यानंतर अंथरुणातनं उठू नये, नुसतं बसून राहावं, काहीतरी लोळावं, असंच काहीतरी वाटतं, करू नये असं वाटतं. हे नेमकी काय पोझिशन आहे आणि का होतं असं? त्याचं उत्तर एकच आहे की आपला मंद जाठर अग्नी, भूकच लागत नसते. जेव्हा अग्नी पेटलेलाच नाहीये, तुम्ही त्या पदार्थाचं रूपांतर कसं करणार? अग्नी हा रूपांतर करण्यासाठी श्रेष्ठ असतो. जसा सूर्य निसर्गामध्ये रूपांतर घडवून आणतो, तसा पोटातला जो जाठर अग्नी आहे तो रूपांतर घडवून आणायला उपयोगी पडत असतो. जसं निसर्गामध्ये काही धान्य मिळतात, फळं, पालेभाज्या किंवा कडधान्य, आपण त्याच्यावर संस्कार करतो आणि आपण खातो. संस्कार करतो, कोणता संस्कार? अग्नीचा संस्कार. शिजवल्याशिवाय काही खायचं नाही, हा आयुर्वेदातला नियम. निसर्गोपचारामध्ये काही वेळा ते कच्च्या पालेभाज्या आणि ती कच्ची फळं आणि त्याचे रस, आपल्याला खरं सांगायचं तर आयुर्वेदात असं सांगितलेलं नाहीये. आयुर्वेदातल्या अग्नीच्या प्रक्रियेने सगळे पदार्थ पचले पाहिजेत, तर तुम्हाला लोड येणार नाही. मुळात आधी पालेभाज्या पचायला जड असतात, फळं पचायला जड असतात. ही कच्च्या स्वरूपात आणि ज्यूस स्वरूपात जर घेतली, त्याच्यात लाळेचा संबंध नाही, तोंडात दातांचा संबंध नाही, चर्वणाचा क्रिया संबंध नाही. आणि तुम्ही जेव्हा घेता ना तेव्हा जरा अपचन झाल्यासारखं असतं. म्हणजे मंद जाठर अग्नी होण्यासाठी कारण काय आहे? तर कारण एकच आहे की अग्नीचा संस्कार नाही म्हणून. जेवढा अग्नीचा संस्कार वाढवत जाणार तेवढं काय होईल, पदार्थ लघु गुणाचा होईल, पचायला हलका होईल. वायू आणि आकाश ही दोन लघु महाभूत आहेत, तेज हे महाभूत सुद्धा लघुच आहे. त्यामुळे त्याला जर आपण त्या इंट्रोड्यूस केलं त्या पदार्थामध्ये, पृथ्वी आणि जल ह्या दोन पदार्थांचा संयोग म्हणजे गुरुत्व वाढणं, चिखल, पाणी, ढग, माती हे सगळं पृथ्वी महाभूतात्मक आहे. मग त्याच्यामध्ये जर आता माती आहे, मातीला जर फुंकर मारली मध्ये तर त्याचं मडकं होतं की नाही? म्हणजे आता आपण आकाश आणि वायू तयार केला. अरे तसंच पोटात आहे, हे जे मडकं वाढलेलं आहे ते कमी होण्यासाठी आतला गॅस जो आहे हा बाहेर काढून टाकला पाहिजे. जाठर अग्नी मंद होण्यासाठी 2-3 कारणं आहेत. अवेळी खाणं, अविचाराने खाणं, भूक नसताना खाणं, भूक लागलेली असताना न खाणं, भूक लागलेली असताना पाणी पिणं, अति पाणी पिणं, ही सगळी अग्नी मंद होण्याची. उशिरा जेवणं सगळ्यात महत्वाचं कारण नाही का? आणि आणखीन एक महत्वाचं आहे, व्यायाम न करणं. व्यायामाने अग्नी प्रदीप्त होतो. त्या लोहाराचा भाता बघितलात तुम्ही, त्याच्या समोर जो अग्नी असतो ना, त्याला जोरात जोरात तो भाता मारावा लागतो, तेव्हा त्याच्यातनं वायू बाहेर पडतो आणि तो अग्नी प्रज्वलित करत असतो. मग तसं आपल्या पोटातला जो भाता असतो, कपालभाती नावाचा एक प्रकार आहे, हा जर केलात, अग्निसाद नावाचा एक प्रकार आहे, तो जर केलात तर हा मंद जाठर अग्नी जो आहे हा पुन्हा तीव्र होण्यासाठी मदत होत असते. अग्नीची प्रक्रिया केल्यानंतर पदार्थ पचायला हलके होतात. चणे, भिजवलेले चणे पचायला जड, शिजवलेले जरा हलके, कारण एक अग्नीचा संस्कार आला. भिजवल्यानंतर, मीठ घालून भिजवल्यानंतर रात्रभर तसंच ठेवून दुसऱ्या दिवशी जर वाळूमध्ये घेऊन ते भाजले तर ते चणे आणखीन मोठे होतात आणि फुलतात. हे चणे पचायला आणखीन हलके आहेत. अग्नीचा संस्कार वाढवत गेला की पदार्थ पचायला मदत होत असते. आपल्या पोटातला जाठर अग्नी जर आपल्याला मंद होत असेल असं वाटतंय तर त्याला अग्नीची प्रक्रिया द्या. नैसर्गिक स्वरूपामधलं आलं आणि मीठ हे चावून खा. जेवायच्या अगोदर आल्यामध्ये थोडंसं असं लिंबू पिळायचं आणि थोडंसं सैंधव पिळायचं आणि तो तुकडा तोंडात देऊन जर चघळलात तर ही अग्नीची प्रक्रिया जी आहे ही वाढायला मदत होणार आहे. सकाळी उठल्यानंतर फ्रेश असलं पाहिजे. निसर्गातले सगळे पशु पक्षी बघा, मस्तपैकी सकाळी विहंग विहंग असं गान करत असतात, फिरत असतात, मस्त मौज मजा करत असतात. तसं आपलं शरीर पाहिजे, एव्हर ग्रीन पाहिजे आणि त्यासाठी अग्नी चांगला पाहिजे. हे जर विसरलात तर तुमचा दिवस फुकट जाणारच समजावं.